आता बघा, ह्या ऊसाला आमच्या कमीत कमी चौदा ते पंधरा महिने झाले. तर टोळे लेबर येतं आहे, चौकून चक्रा हाणतं आहे. एकराला कमीत कमी दोन हजार तीन हजार रुपये द्या म्हणते. त्यांचा खायला पुन्हा बकरं द्या, मासं द्या, वरची पूजा वाहिली, ड्रायव्हरची एंट्री तीनशे रुपये वाहिली. काय करावं हे कळत नाही. एकरी कमीत कमी सात आठ हजार रुपये आता काढून ठेवावं लागते. तर एकर आता बघा एक सात एकर ऊस आहे आपला.
किती एकर ऊस आहे? बरं.
ह्या सगळ्या ह्याला मुलं तरी वीस पंचवीस हजार रुपये लागते. तर सध्या काय करावं हे कळत नाही. चौकून पिळून काय आणि ह्या लेबरवर कसल्याही प्रकारचं कोण्या कारखानदाराचं नियंत्रण नाही. अगर सभासद असू द्या नाही असू द्या, काही त्यांना बोलत नाही. ती ती लेबर जाणं तुम्ही जाणं बघा म्हणते. ती सरळ आपल्या अंगावर ढकलून देते ती आणि ती बेमाप आपले पैसे सांगते ती आणि त्यांच्यात नाही पटलं की लगेच दुसरीत निघून जाते ती. असं प्रकार ती कसल्याही प्रकारचं त्या कारखान्यावर त्या लेबराचं नियंत्रणच नाही. का घ्यायला म्हणून सुद्धा म्हणत नाही ती. चिटबाईपासून ते कारखानदारापर्यंत त्यांच्यावर कसल्याही प्रकारचं नियंत्रण नाही.
चिट चिटबावी.
वारीमाप पैसा मागते ती. हां, चिटबाईला बी सांगितलं की चिटबाई म्हणते ती लेबर जाणं आणि तुम्ही जाणं, आमचे त्याच्यात काय ते का असेल ते तुमचं तुम्ही ठरवा बघा, आमच्याकडे ती काय गारणं देऊ नका. नाही ठरलं की त्यांना दुसरा फळ देते ती. हे सभासद असून सुद्धा महागच आहे.
हार्वेस्टरचं काय? हार्वेस्टर.
हार्वेस्टर सध्या आता बघा ती एक पैसे घेणार का गेलं, पण ती दोन दिवसात कमीत कमी मोकळं तर होतं. ती एकरी बी ती बी दीड दोन हजार रुपये घेतले ती, पण एक दोन दिवसात तरी मोकळं होते. नका का वाडा हाताला लागाना, पण ती बरं वाटते लेबरपेक्षा. ह्यांना एक महिनाभर सांभाळायचं, सरपण खाणं पाणी आणि पुन्हा पैसे, त्याच्यामध्ये काहीच राहत नाही शिल्लक म्हणजे. आणि घराणं तर मांडव कोणाकडे.
काय नाव तुमचं?